हे बघा, आपला शेवयाचा कलर चेंज झाला आहे. आपण आता बाउलमध्ये काढून घेऊया याला. ते खीर बनवणार आहे शेवयाची. तर ही शेवया मी घरीच तयार केलेल्या आहेत सुजी काढून. आणि इथं मी अर्धा कप साखर घेतले, काजू घेतल्यात, बदाम घेतले, पिस्ता आणि चारोळ्या घेतलेत, अक्रोड घेतले. आणि इथं मी केसरमध्ये दूध गरम टाकून भिजत घातले होते आणि वेलची पावडर घेतली. आपण आता शेवया भाजून घेऊया. इथं मी पॅन गरम करायला ठेवलं आहे बघा. आपण याच्यामध्ये तूप टाकूया. एक चमच्याभर तूप टाकलेलं आहे याच्यात मी. आणि याच्यात आपण कलर चेंज होईपर्यंत शेवया भाजून घ्यायच्यात. सारखं हलवत राहायचं आहे आपण त्याला, नाहीतर आपल्या शेवया करपू शकतात. हे बघा, आपला शेवयाचा कलर चेंज झाला आहे. आपण आता बाउलमध्ये काढून घेऊया याला. इथं आपलं आता शेवया भाजून काढून घेतल्या मी. आता थोडं एक चमचा आणि तूप टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट घालून बारीक गॅसवरती पण भाजून घेऊया. कलर चेंज होईल. काजू, हे बदाम, काजू, चारोळे, पिस्ता आणि अक्रोड याला आपण ना चांगलं कलर थोडंसं चेंज होईपर्यंत खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. इथं आपले ड्रायफ्रूट पण चांगले आपले भाजून झालेत बघा. कलर चेंज होईपर्यंत ह्याला पण आपण एकीकडे ठेवून देऊया. आणि इथं आहे ना आपण गरम पाणी मी केलेलं आहे. तुम्ही नुसतं दुधाचं पण करू शकताय, पण मी थोडंसं पाणी घालणार आहे. हे बघा, इथं पाणी पण आपलं उकळलेलं आहे. आपण ह्याच्यात आता ह्या शेवया घालून घेऊया. आणि याच्यात आपण दूध पण घालून घेऊया. इकडे मी दूध पण असं गरम केलेलं आहे.
आता याला चांगलं 5-10 मिनटं शिजवून घेऊया. हे बघा, इथं माझे 5-7 मिनटं अशी खीर शिजलेले आहे बघा. आपण आता ह्याच्यामध्ये ना हे ड्रायफ्रूट घालूया आपण. आणि ह्याच्यामध्ये साखर पण घालून घेऊया. आपल्याला एवढी साखर लागणार नाही, याच्यातली अर्धी घालूया आपण. अर्ध्याची थोडीशी जास्त घातले मी. आणि केसर दुधात भिजवलेले हे पण आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. बघा खीरीला किती छान असा कलर आलेला आहे. आणि याच्यात आपण वेलची पावडर घालूया चवीनुसार. बघ कसे छान झालेले. खीर करताना आपण उकळलेलंच घालायचं लगेच लगेच दूध वगैरे आणि पाणी, त्यामुळे आपली खीर फाटू शकत नाही. बघा किती छान असा कलर झालेला आहे. इथं आपली आता खीर पण करून तयार झाली. हे बघा, इथं आपली खीर करून तयार झाली. बघा कशी छान अशी खीर म्हणजे झालेली आहे घट्टसर. अशी पातळच थोडी करायची आपल्याला जेवेपर्यंत, अजून थोडीशी घट्ट होते.